नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये साधुग्रामची निर्मिती केली जाते आणि ही साधुग्रामची निर्मिती करत असताना त्या ठिकाणी असलेले हजारो झाडं जे आहे ते तोडली जाणार आहे आणि त्यामुळे या सगळ्या विरोधामध्ये स नाशिककर जे आहे ते मोठ्या संख्येने या सगळ्याला विरोध करताय. सेव्ह तपोवन नावाची मोहीम जी आहे ती नाशिकमध्ये सुरू झाली आहे. या मोहिमेला केवळ नाशिकच नाही, राज्यभरातून, देशभरातून आणि जगभरातून देखील पर्यावरणप्रेमींकडून पाठिंबा मिळताना पाहायला मिळतोय. मात्र या सगळ्यामध्ये नाशिककरांना नव्हे सरकारला काहीतरी सांगण्यासाठी पम्या आलाय. हा पम्या नेमका कोण आहे हे मी तुम्हाला दाखवतो. हा पम्या आहे नाशिकचा, ज्याला बोलका बाहुला म्हणून देखील ओळखलं जातं. हा नाशिककर आहे आणि आपण याला अनेकदा नाशिकमधल्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये बघितलंय. मग ती गणेश जयंती असेल, शिवजयंती असेल, अशा वेगवेगळ्या सोहळ्यांमध्ये हा पम्या लहान मुलांशी गप्पा मारत असतो, नाशिककरांशी गप्पा मारत असतो. मात्र आज हा न्यूज एटीन लोकमतशी गप्पा मारणार आहे आणि पम्याकडनं आपण त्याच्या वेदना समजून घेणार आहोत. पम्या, तुझं सुरुवातीलाच न्यूज एटीन लोकमतमध्ये स्वागत.
Thank you sir, thank you.
बरं, आता ही जी काही सध्या आता आपण प्रश्न उत्तराकडे जाऊ थेट, आणि तुला मला हे विचारायचं आहे, ही जी काही मोहीम सुरू आहे नाशिकमध्ये सेव्ह तपोवन नावाची, तू का आला इथे या मोहिमेत सहभागी व्हायला आला?
हो, हां हां. मी या मोहिमेत सॉरी, मी आहे ना इथे आपले जे ना नाशिकचे झाड आहे ते मी वाचवायला आलो आहे. हा, हे जे सेव तपोवन हे जे आपले मिशन आहे ते आम्ही पार पाडून राहणार. हा,
आता हे हे झाडं तोडत असताना मुख्यमंत्री किंवा राज्यातले नेते असं म्हणताय की हे झाडं दहा वर्षापूर्वीचे छोटे झाडे, हे काढले तर काही फरक पडत नाही, तुला काय वाटतंय?
आपण झाडं तर झाडच आहे ना, ते दहा वर्षाचे असो किंवा पन्नास वर्षाचे, झाडं तर झाडच आहे, तोडून फायदा काय मग?
बरं, आता पम्या आपण आणखी थोडंसं हे जंगल बघत बघत जाणार आहोत. माझ्या मागच्या बाजूला हे सगळं जंगल आहे. हा पम्या देखील आपल्याबरोबर या सगळ्या तपोवनातली ही झाडं बघतोय. तुला हेही विचारायचं आहे की ही जी झाडं आहे ही वाचावी यासाठी सहभागी कोणाला करून घेतलं पाहिजे, कोणी कोणी सहभागी झालं पाहिजे, कोणाला तू आव्हान करशील?
हां हां, हे बघा, आमचे तात्या विंचू आहेत, अर्धवटराव आहेत, जसं मी आहे तसे भरपूर कलाकार पण आहेत, त्यांनी पण या गोष्टीला सहभाग घेतला तर अतिउत्तम होईल. हा,
तुझी भावना काय आहे परंतु ह्या झाडांच्या बाबत आणि ह्या सगळ्या झाडं तोडली जात आहे, तोडतंय प्रशासन, तोडू पाहतंय, त्यांना तुला काय सांगायचंय?
पण झाडं तोडून भेटणार काय आहे मला ते कळत नाहीये. हा, हे झाडं तोडून भेटणार काय?
बरं, तुझ तुझी आणि ह्या झाडांची नेमकी काय दोस्ती आहे?
हा, अहो कसं आहे माहिती का, हे झाडं आता इथेच पहिले खेळायला यायचं, हा, आणि आता हे बघितलं की झाडं तोडणार आहेत, त्यांच्यावरती पिवळ्या फुलं पण मारले आहेत की तोडणार आहे म्हणून, तर खूप दुःख होतंय मला.
दुःख होत.
हा,
बरं, आता शेवटचा प्रश्न, नाशिककर सध्या या झाडांना मिठी मारताय, हे झाड तुझ्या शेजारी आहे आणि तू देखील या झाडाला मगापासून मिठी मारतोय, तुला नेमकं काय सांगायचं यातून?
अहो पण ते बोलू नाही शकत, स्वतःचं दुःख व्यक्त नाही करू शकत.
मग आपण त्यांना मिठी मारून वाचवू शकतो ना.
हम्म, हम्म.
हा, तेवढाच एक प्रयत्न करू शकतो.
बरं.
हा,
काय काय आव्हान करशील न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून तू नाशिककरांना, प्रशासनाला, सरकारला, काय भावना आहे तुझ्या?
नाशिककर या झाडांना, तपोवनाला, आपले जे हिरवेगार झाड आहे सगळ्यांना वाचवण्यासाठी तर उभे आहेत, पण बाकीचे जे आउटसाइडर्स आउटर्स
बाय.
जे बाकीचे पण आहेत, फक्त नाशिकचेच नाही, बाकीचे लोकांनी पण थोडं सपोर्ट केला तर खूप छान होईल.
हम्म, हम्म.
हा,
बरं. प्रशासनाला काय आव्हान असेल तुझं?
प्रशासनांना एवढंच आव्हान आहे, प्लीज आमचे झाडं तोडू नका, आमचं जे ऑक्सिजन लेवल आहे ते कमी करू नका, प्रदूषण वाढवू नका, प्लीज.
हम्म. आपण बघतोय हा पम्या होता, बोलका बाहुला, हा नाशिकचा आहे आणि तो देखील या मोहिमेमध्ये सहभागी झालेला आहे. सगळे कलाकार आता नाशिकमध्ये या सेव्ह the Tapovan या मोहिमेमध्ये सहभागी होत आहे. प्रशासनाला सांगण्याचा प्रयत्न करताय की हे झाडं तोडू नका. आता आजपर्यंत अनेक सामाजिक संस्थांनी, सामाजिक संघटनांनी आंदोलनं केली, ते त्यामध्ये सहभागी झाले. त्यांनी आव्हान केल्यानंतर प्रशासन मागे हटलेले नाही. मात्र या पपेटचं तरी ते ऐकतील का? पपेट नाही झालं तर तू त्यांना ओम भटस्वा करणार का?
झाडं वाचवा नाही तर तुमचा ओम फट स्वाहा.
आपण बघतोय झाडं वाचवा नाही तर ओम फट स्वा अशा प्रकारचा संदेश या निमित्तानं पप्या याच्याकडनं मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि एकूणच या सगळ्या मोहिमेमध्ये आता वेगवेगळे कलाकार जे आहे ते देखील सहभागी होताना पाहायला मिळत आहे. Laxman Ghatol, news eighteen Lokmat, Nashik.